आपण सगळे ज्यावेळी एकत्र येऊन मराठीला आहे त्याच्यापेक्षा मोठं करण्याचा प्रयत्न करू, पर्यायानं आपलं मराठी साहित्य देखील फार मोठं होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतो. राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेक वेळा मला परदेशामध्ये जाण्याची संधी मिळाली, अनेक उद्योजकांशी बोलण्याची संधी मिळाली, अनेक तिथल्या एम डींशी बोलण्याची संधी मिळाली. परंतु परदेशामध्ये गेल्यानंतर देखील मला मराठी भाषा येते याचा मला कधीही कमीपणा वाटला नाही. मी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत शिकलोय याचा मला कधीही कमीपणा वाटला नाही. मराठी बोलत बोलतच या महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठीचा मान सन्मान हा फक्त वारकऱ्यांनी नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं जपला पाहिजे. आज आपण या व्यासपीठावरनं काही समाजकंटकांना देखील संदेश देणं आवश्यक आहे. जे मराठीवर अन्याय करतात, जे मराठी माणसावर अन्याय करतात त्यांची गय आता महाराष्ट्रामध्ये केली जाणार नाही. आमच्यावर संतांचा संस्कार आहे, सगळ्या भाषांचा आम्ही सन्मान करतो, सगळ्या जाती धर्मांचा आम्ही सन्मान करतो. याचा अर्थ मराठीचा अपमान जर कोण करणार असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, असा देखील ठराव काकाजी आपण या संमेलनामध्ये घेतला पाहिजे, कारण तुम्हीच हे काम <coughs> महाराष्ट्राच्या स्तरावर आणि जगाच्या स्तरावर पुढे नेऊ शकता. आज अजून एक अद्भुतपूर्व सोहळा मला बघायला मिळाला. कर्नाटकच्या महाराजांचा आम्ही सत्कार केला, गोव्याच्या महाराजांचा सत्कार आम्ही केला, गुजरातच्या महाराजांचा आम्ही सत्कार केला. याचा अर्थ असं समजायला हरकत नाही की माझी संतवाणी, माझं संत साहित्य आणि माझी मराठी आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रुजवायला व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांनी सुरुवात केलेली आहे. ही आजच केली नाही, दोन दोन तीन तीन पिढ्या पूर्वीपासून सुरुवात केलेली आहे. परंतु या संयोजकांना मी धन्यवाद देईन की महाराष्ट्राच्या जनतेला देखील कळलं की महाराष्ट्रामध्ये जसं मराठी संत साहित्य आहे, ज्ञानेश्वरांचा वारसा आहे, एकनाथांचा वारसा आहे, रामदासांचा वारसा आहे, बहिणाबाईंचा वारसा आहे, तसा माझ्या गुजरातमध्ये देखील त्यांचा वारसा आहे, तसा कर्नाटकमध्ये देखील वारसा आहे, गोव्यामधील वारसा आहे, तामिळनाडूमध्ये देखील वारसा आहे. आणि त्याच्यापेक्षा मला अभिमान एवढ्यासाठीच वाटला की या व्यासपीठावर बारिस्कर साहेब देखील उपस्थित आहेत. माणूस कितीही पदानं मोठा झाला तरी आपली संत प्रेम, संत परंपरा, संत साहित्य विसरत नाही. हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आणि ते तुम्ही नाही, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे. आज निवडणुकांच्या वेळी मराठी भाषेवर राजकारण होतं, मराठी साहित्यावर राजकारण होतं, परंतु खऱ्या अर्थानं जर मराठीला पुढं न्यायचं असेल, मराठी साहित्य पुढं न्यायचं असेल तर आपण मराठीवर अन्याय होऊ नये हे सांगताना देखील हिंदीमध्ये सांगतो. ते आपण आधी ठरवलं पाहिजे की मराठीवर जर अन्याय करायचा नसेल तर आपण मराठीतनंच बोललं पाहिजे, मराठीचं साहित्य मोठं केलं पाहिजे, मराठीच्या साहित्यिकांना मोठं केलं पाहिजे आणि मराठीच्या साहित्यिकांच्या मागं राजाश्रय उभा करण्याचा निर्णय देखील आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे.
काकाजी मला असं विचारतायत की इंग्रजी माध्यमाचं फॅड जे लोकांच्या डोक्यात आहे त्याच्यासाठी काय करायचं? त्याचं उत्तर मगाशी मी दिलं, संत साहित्य गावागावापर्यंत पोचवायचं. संत साहित्य ज्यावेळी गावागावापर्यंत पोचेल त्यावेळी माझीच मराठी जगामध्ये भारी आहे ही प्रवृत्ती प्रत्येक मुलामध्ये निर्माण होईल आणि त्याच्यासाठी आपण तिकडे पोचलं पाहिजे. काकाजी, हे सांगणं फार सोपं आहे, मला देखील माहिती आहे. आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मी देखील अनेक इंग्रजी पत्रांवर सह्या करतो हे देखील मला माहिती आहे, परंतु कुणीतरी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि पुढाकार घेणारी जी व्यवस्था आहे ती तुमच्याशिवाय दुसरी कुठची असू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ज्यावेळी राष्ट्रपुरुषांवर, संतांवर टीका होतात त्यावेळी देखील मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक विचार म्हणून बाहेर पडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी हा विचार दिला पाहिजे की ज्या संतांनी हा महाराष्ट्र घडवला, ज्या राष्ट्रपुरुषांनी हा देश आणि महाराष्ट्र घडवला, त्या राष्ट्रपुरुषांवर टीका करणारा अवलाद जर निर्माण होत असतील तर त्यांना देखील आम्ही चोख भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो. ही सांगणारी कीर्तनं देखील गावागावामध्ये निर्माण होणं गरजेचे आहे. मी एका विद्यापीठामध्ये गेलो होतो, त्या विद्यापीठाला एका राष्ट्रपुरुषाचं नाव दिलं होतं. कार्यक्रम सुरू झाला, कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काकाजी मला पण कुठं कुठं थोडी थोडी खुमखुमी येते, म्हणून मी त्या कार्यक्रमात विचारलं की ज्या राष्ट्रपुरुषांचं या विद्यापीठाला नाव दिलेलं आहे, मी जाग्यावर जाऊन बसतो, कुणीतरी दोघांनी येऊन त्यांच्याबद्दल इथं बोला. दुर्दैव सांगतो, हे आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच दिवशी मी निर्णय घेतला की ज्या विद्यापीठांना, ज्या कॉलेजना राष्ट्रपुरुषांची नावं दिली गेलेली आहेत, कॉलेजचा पहिला दिवस सुरू होत असताना त्या राष्ट्रपुरुषाबद्दलची पूर्ण माहिती माझ्या नवीन विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. हा निर्णय माझ्या विभागामार्फत करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज परदेशामध्ये देखील मराठी आहे. मी अनेकांना सांगतो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेचं खातं माझ्याकडे दिलं. काही खाती ही राज्यापुरती मर्यादित असतात. माझं हे एक खातं जर सोडलं तर बाकी कुठचं पण खातं सांगा, ते राज्यापुरतं मर्यादित आहे. माझं मराठी भाषेचं एक खातं हे आंतरराष्ट्रीय खातं आहे. माझ्या खात्यामार्फत निर्माण होणारी सतरा बृहन मराठी मंडळं ही परदेशामध्ये आहेत, तिथं देखील मराठी वाढवण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि काकाजी अजून एक सांगतो, या सतरा देशांची संख्या या एक वर्षामध्ये आम्ही पन्नास करणार आहोत. आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस जगाच्या पातळीवर जो मराठी वाढवतोय त्यांना देखील एकत्र करण्याचा निर्णय.